मोठा विषय काय धंदाच रोजगार तोच आहे.
कारण की शेती वगैरे तर काही आहे नाही. फक्त ते गाई म्हशी, दूध, बस. जनावरांच्या भरोश्यावरच आहे.
परमिशन घ्यावं लागेल.
कोणाची घ्या?
दोन्ही नाही, सेंटरपर्यंत जाणार वाईल्ड लाईफची पण आणि पुन्हा हो.
म्हणजे ती जी कमिटी होती ती म्हणजे मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती कमिटी.
दोन्ही.
त्या खालच्या टावरवर. आपल्या याच्यामध्ये स्टेटमधून ती दिली जाते.
हो सर, पहिले आपलं FCAचं एक प्रपोजल असतं, ते नागपूरहून होतं, म्हणजे मंत्रालयातून समजा, आणि दुसरं स्टेट बोर्ड.
हां, FCI साठी गेलाय प्रपोजल?
हा, नाही सर, ॲक्च्युली आता सर्वे झाले आमचे पूर्ण, तर ते सर्वे करून ते घेणार आहे एरिया.
बरं,
तर तोपर्यंत आता आम्ही रिक्वेस्ट केली त्यांना की खालून जर आपल्याला त्यांच्यासाठी सपोर्टचं जर अरेंजमेंट झाली ड्युरिंग लॉन्चिंग तरी आपल्याला.
ते सपोर्टची परमिशनसाठी वरती झाला ना इथून खाली जिल्ह्यातून?
सर, यांचे आहे प्रोव्हिजन तसं.
आहे ना, ते घेऊन घ्या.
हो, चालू आहे त्याचं.
आणि मंत्रालयात जेव्हा जाई फाईल पाठवाल तर सांगा, आता आपण गणेश नाईककडे मिटिंग घेऊन घेऊ आणि पटापट केंद्रामध्ये शिफारस करून देऊ.
हां, हो, येस.
आता काम बंद नाही आहे ना?
नाही, काम चालू आहे सर फुल झोनमध्ये.
आता हे सध्या किती महिन्याचं काम आहे हे?
हे सर 2.5 महिने साधारण.
अच्छा,
हो, जानेवारी एंडपर्यंत हे रेडी होऊन जाईल.
आणि पब्लिकसाठी आपण कधी पण सुरू करू?
पब्लिकसाठी सर अजून त्याच्यानंतर 4 महिने लागणार आपल्याला एरिया डेव्हलपमेंट. बाकी सगळ्या एन्सिलरी यांचे केबल्स वगैरे आहे अजून, त्याचं अरेंजमेंट सगळे.
तो 7 महिने, म्हणजे 7 महिने ते.
6-7 महिने.
आज या ठिकाणी चिखलदरा जे आमच्या विदर्भामधलं सगळ्यात मोठं हिल स्टेशन आहे आणि एशियामधलं थर्ड लार्जेस्ट स्कायवॉक जे Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे मोठी एक विदर्भामध्ये चिखलदराला जे मोठा फंड देऊन एक मोठी टुरिझमच्या माध्यमातून जी उपलब्धी दिली आहे, त्याच्या अनेक NOC central गव्हर्नमेंटच्या, राज्याच्या त्या ठिकाणी पाठपुरावा करून आज पुन्हा जोमात काम चालू आहे. या ठिकाणी आमचे राजूभाऊ सोमवंशी ज्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आणि आल्हादजी कलोती यांनी सातत्यानं CM साहेबांशी संपर्क करून या कामाला जे पुढे आणलं आणि अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा केंद्र लेवलवर फॉरेस्टच्या अनेक परमिशन मिळवून दिल्या, राज्य लेवलच्या परमिशनसाठी मी पाठपुरावा केला आणि आज अत्यंत गतीने, चांगल्या फास्ट गतीने या ठिकाणी स्कायवॉकचं काम चालू आहे आणि येणाऱ्या 4 महिन्यामध्ये हे जनतेसाठी सुरू होईल. पण मला विश्वास आहे येणारी नगरपालिका जी आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या विचाराची ज्या ठिकाणी भाजपचं पूर्ण पॅनल हे खऱ्या अर्थानं बहुमताने निवडून येईल आणि हे भाजपचं पॅनल येणं मुख्यमंत्र्यांची ताकद वाढवणे आणि मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी, चिखलदऱ्याच्या विकासासाठी हे भाजपचं पूर्ण पॅनल संपूर्ण चिखलदऱ्याच्या जनतेने निवडून दिलं पाहिजे. कारण की चिखलदरा हे आपल्या विदर्भातलं नंदनवन तर आहेच, पण या पर्यटन स्थळामुळं या ठिकाणी अनेक लोकांना रोजगार मिळेल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केली जाईल. स्कायवॉकच्या माध्यमातून एशियामधला हा थर्ड लार्जेस्ट स्कायवॉक याचं खऱ्या अर्थानं उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी आणखी चिखलदऱ्याची मोठ्या प्रमाणात वैभव वाढेल आणि याच्या उद्घाटनाला आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना आणू आणि मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्तेच याचं लोकार्पण करू. नवीन नगरपालिकेच्या माध्यमातून राजूभाऊ सोमवंशी हे नगराध्यक्ष बनतील आणि या ठिकाणी आमचे आल्हादभाऊ कलोती उपाध्यक्ष बनतील. यांच्या नेतृत्वामध्ये सीएमच्या उपस्थितीत याचं उद्घाटन करू. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की चिखलदऱ्याच्या विकासासाठी एक मताने कमळाला मतदान करा आणि ताकदीनं निवडून द्या.
विकास पुरुष रविभाऊ राणांचा.